माझे नाव vedant vishnu shinde. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, परंतु मराठवाडा मात्र हैदराबादच्या निजामच्या जुलमी राजवटीत होता. निजाम मीर उस्मान अली खान यांनी मराठवाड्याच्या जनतेवर प्रचंड अत्याचार केले. त्याच्या क्रूर रजाकार सैन्याने गावागावात दहशत निर्माण केली होती. पण मराठवाड्याच्या जनतेने हार मानली नाही. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी एक मोठा संघर्ष उभा केला. हा लढा केवळ राजकीय नव्हता, तो मरा मराठ्यांच्या अस्मितेचा आणि मराठी भा भाषेचा होता. गोविंदभाई श्रॉफ, अन अनंत भालेराव, दगडाबाई शेळके असे अनेक स्वातंत्र्यवीरांनी त्या लढ्यात आपल्या प्राणाची बाजी लावली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने ऑपरेशन पोलो सुरू केले. या कारवाईमुळे निजामशाहीला मोठा धक्का बसला आणि अखेर सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा स्वतंत्र झाला. आपण आज आपण हे स्वातंत्र्य उप उपभोगात असताना त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करणे आपले कर्तव्य आहे. त्यांनी दिलेले बलिदान, सोसलेले कष्ट आणि दाखवलेली एकी ही आपल्यासाठी नेहमी प्रेरणादायी आहे. चला, आपण आज शपथ घेऊया की मराठवाड्याला समृद्ध आणि विकसित करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. या स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा.